नमस्कार. आपल्या सरळ सेवेच्या फास्ट रिव्हिजन सिरीजमध्ये आपण आपलं पुढचं लेक्चर बघणार आहोत, जे चालू घडा घडामोडीवर आधारित आहेत. पुस्तक कोणतं आहे सोर्स म्हणून मी वापरते आहे, आदरणीय विठ्ठल बडे सरांचं हे पुस्तक आहे, जे जी के वन लायनर रिव्हिजनसाठी हे पुस्तक आहे. ठीक आहे, त्याच्यातलंच आपण काय बघत आहोत तर बघा, चालू घडामोडी याच्यातला एक भाग आपला ऑलरेडी झालेला आहे, ज्याच्यात आपण या पद्धतीनेच वन लायनर काही कंप्लीट केलेले आहे. ठीक आहे, तर बघा आजचा पहिला प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या पहिल्या महिला सी आय एस एफ अधिकारी कोण बनल्या? तर Geeta Samota. C I S F म्हणजे काय? Central industrial security force. देशातील पहिला ए आय जिल्हा कोणता बनला? तर सिंधुदुर्ग, महाराष्ट्र. भारताने स्वदेशी प्रगत हवामान पूर्वानुमान प्रणाली विकसित केली आहे, त्याचे नाव काय? तर Bharat forecasting system, B F S, Bharat forecasting system. पुढे बघा, प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटलायझेशन करण्यासाठी भारत सरकारने कोणते मिशन सुरू केले? ज्ञान भारतम मिशन. कशासाठी? प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटाय डिजिटलायझेशन करण्यासाठी. ठीक आहे. भारतातील पहिला ॲक्वाटेक पार्क कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? पहिला काय? ॲक्वाटेक पार्क कोणत्या राज्यात? आसाममध्ये सुरू करण्यात आला. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा म्हणजे इंटरनॅशनल सोलर अलायन्सचा नवीन सदस्य देश कोणता बनला आहे? तर अंगोला, एकशे तेविसावा. संपूर्णतः अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर कोणते बनणार आहे? तर अमरावती, आंध्र प्रदेश. संपूर्णतः काय? अक्षय ऊर्जेवर चालणारं शहर कोणतं आणि ते पण कोणतं बघा, जगातील. बघा, संपूर्णतः अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर कोणते बनणार आहे? तर अमरावती, आंध्र प्रदेश. पुढे बघा, पुन्हा वाचते, संपूर्णतः अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर कोणते बनणार आहे? तर अमरावती, आंध्र प्रदेश. पुढे बघा, संपूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा कोणती बनली? तर दिल्ली विधानसभा. भारताचे पहिले हॉर्नबिल संवर्धन केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार? तर तमिळनाडू. बघा, भारताचे पहिले हॉर्नबिल संवर्धन केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे? तर तमिळनाडू राज्यात उभारले जाणार आहे. एक दोन मिनिट, हां बघा, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते? जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते? तर मालदीवचे.
मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसनुसार जगात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर एकशे तिसावा, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार. भारताने जपानला मागे टाकत जगातील कितव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा मान मिळवला आहे? तर चौथी. पुढे, भारतातील पहिले संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? मिझोरम. साक्षरता अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के. भारतातील दुसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? गोवा. पहिलं विचारलं तर मिझोरम, दुसरं विचारलं तर गोवा. पुढे बघा, वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसनुसार सॉरी वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस द्वारे संसदेने कोणत्या कायद्यात सुधारणा केली? तर मुस्लिम वक्फ कायदा एकोणावीसशे पंच्याण्णव. ठीक आहे, नीट वर्ष पण नीट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारतातील वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन आणि आधुनिकीकरण करण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात आले? तर उम्मीद. उ उम्मीद बघा, U M double E D, उम्मीदचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, Unified Waqf Management Empowerment Empowerment Efficiency and Development Portal. ठीक आहे. पुढे, धावत्या रेल्वेत ए टी एम मशीन असणारी भारतातील पहिली एक्सप्रेस रेल्वे कोणती? धावत्या रेल्वेत ए टी एम मशीन असणारी भारतातील पहिली एक्सप्रेस रेल्वे कोणती बनली? तर पंचवटी एक्सप्रेस. बघा, पुढचा प्रश्न, आशिया खंडातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण केंद्र कोठे उभारले जाणार आहे? तर अमरावती. आणि एक अमरावतीची न्यूज आपण जी आंध्र प्रदेशची होती होती ती काय पाहिली? तर बघा, संपूर्णतः अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर कोणते बनणार? आंध्र प्रदेशमधील अमरावती. आणि इथे काय बघितलं आपण? आशिया खंडातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण केंद्र कोठे उभारले जाणार? अमरावती, महाराष्ट्र. ठीक आहे. युनेस्कोच्या मेमरी ऑफ the register यादीत कोणत्या भारतीय प्राचीन ग्रंथांचा समावेश करण्यात आला? कशात? युनेस्कोच्या मेमरी ऑफ the register याच्यात श्रीमद भगवद्गीता आणि भरतमुनींचे नाट्यशास्त्र. वरिष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारा भारतातील भारतातील पहिलं राज्य कोणतं कोणतं ठरलं? तर केरळ. वरिष्ठ नागरिक आयोग, ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, वरिष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारा भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलं? तर केरळ. भारतातील पहिले सहकारी विद्यापीठ कोणत्या राज्यात सुरू केले जाणार आहे? तर गुजरात. भारतातील पहिले सहकारी विद्यापीठ. भारताचे पहिले हॉर्नबिल संवर्धन केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार? तमिळनाडू. हे आपण आधी पण पाहिलं. पुढे, भारतातील पहिला आदिवासी जिनोम प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? भारतातील पहिला काय आदिवासी जिनोम प्रकल्प गुजर सॉरी हां गुजरात राज्यात. हां, आता आपण काय बघितलं? गुजरातशी रिलेटेड भारतातील पहिले सहकारी विद्यापीठ. आता काय बघतोय? भारतातील पहिला आदिवासी जिनोम प्रकल्प गुजरात राज्यात. भारतातील नवीन अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचे व्याघ्र प्रकल्प कोणता बनला आहे? तर माधव व्याघ्र प्रकल्प, जे मध्य प्रदेशमध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव कोणते बनले? तर पारपार, सातारा. भारतातील पहिले हनी पार्क महाराष्ट्रात कुठे उभारण्यात आले आहे? महाबळेश्वर, सातारा. गुन्हे तपासणीसाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? महाराष्ट्र. कोलकाता येथील फोर्ट विल्यम किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर विजय दुर्ग. नव्वद व एक्क्याण्णव्या रामसर स्थळांची नावे अनुक्रमे काय आहेत? खीचन आणि मेनार, जे कुठे आहे? राजस्थानमध्ये. पुढे, भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर केरळ. केरळशी रिलेटेड आपण इतक्यात काय न्यूज पाहिली बघा, दिसते. वरिष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारा भारतातील पहिलं राज्य कोणतं? तर केरळ. आणि इथे केरळ कशाशी संबंधित आहे? भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? केरळ. भारतीय लष्कराकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? तर लडाख. भारतातील पहिल्या समुद्रावरील काचेच्या ब्रिजचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर कन्याकुमारी, तमिळनाडू. बघा, हा प्रश्न आत्ता जी काल गटकची मुख्य परीक्षा झाली त्याच्यातही विचारण्यात आलेला आहे. भारतातील पहिल्या समुद्रावरील काचेच्या ब्रिजचे उद्घाटन कोठे करण्यात आले? कन्याकुमारी, तमिळनाडू. महाकुंभमेळा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? प्रयागराज, उत्तर प्रदेश. दोन हजार पंचवीसच्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? प्रबोवो सुबियांतो, इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष. आणि कितवे होते ते भारतात येणारे? तर चौथे. यापूर्वी पण तीन जण येऊन गेलेले आहेत, हे चौथे होते जे भारतीय प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोठे बनविण्यात आले? तर कर्जत, रायगड या ठिकाणी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथेच थांबूया. धन्यवाद.